दिवाळीच्या दिवशी वणी येथे शिवसेना (उबाठा) गटाचे भाकरी चटणी खाऊ आंदोलन उत्स्फूर्तपणे पार. आमदार संजय देरकर यांच्या नेतृत्वाखाली वणी शहरात शिवसेना (उबाठा) गटाचा शासनाविरोधात तीव्र निषेध. वणी येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या मोठ्या नुकसानीबाबत शासन निष्क्रिय असल्याचा निषेधार्थ आज दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी वणी शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे भाकरी चटणी खाऊ आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन आमदार संजय देरकर यांच्या नेतृत्वाखाली तर जिल्हा प्रमुख संजय निखाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या आंदोलनात मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि शेतकरी बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शासनाने जाहीर केलेले मदत पॅकेज अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नसल्याने संताप व्यक्त करण्यात आला. शासनाने तातडीने मदत वितरित करावी आणि शेतकऱ्यांच्या अडचणींकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी आंदोलनातून करण्यात आली.
आज ही काळी दिवाळी करायचा आम्हाला का प्रश्न आला? या जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ही काळी दिवाळी सा-, साजरी होत आहे. हे साजरी होणं माही काही चांगली गोष्ट नाही. शेतकऱ्यांना जी अतिवृष्टीमुळे जी नुकसान भरपाई या ठिकाणी सरकारने दिली ती तटपुंजी असल्यामुळे एकदम खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी या, या पद्धतीचं नियोजन त्यांनी या, या महाराष्ट्रात केलं आहे. अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आपल्याला शेतकऱ्याला अनुदान देतो म्हणून सांगितलं आणि आपल्या या शेतकऱ्याच्या खात्यात पाहतो म्हटलं तर आठ हजारापेक्षा कमी, सात हजार कोणाला सहा हजार अशी तुटपुंजी मदत या सरकारने दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तीन हेक्टरापर्यंत आम्ही अनुदान देऊ आणि त्याच नंतर आठ दिवसानं पुन्हा जी आर बदलते, नाही आम्ही तीन हेक्टर पर्यंत देऊ शकत नाही, आम्ही दोन हेक्टर देऊ. अशा पद्धतीची भूलथापा देणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि आज ही काळी दिवाळी आणि शिदोरी चटणी भाकर खाऊन हे शिवसैनिक आणि आमचे शेतकरी बांधव या ठिकाणी दिवाळी साजरी करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून बघतो, गेल्या चौदा चौदा मध्ये ही सरकार या ठिकाणी आली त्यावेळेस इतक्या भूलथापा दिल्या की आपल्या या सरकारने आजपर्यंत एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. या स-, सरकारला धडा शिकवण्याच्या दृष्टिकोनातून ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक ते रस्त्यावर उतरले आहे. ते आजच नाही तर याच्या अगोदर सुद्धा जे आंदोलन झाले ते आंदोलन फक्त शेतकऱ्यांसाठी होते. आज या ठिकाणी कोणीही खुश नाही, शेतकरी खुश नाही, व्यापारी खुश नाही, नोकरदार खुश नाही, तर हे सरकार का खुश आहे, हे कोणत्या पद्धतीनं चाललं आहे याचा जबाब आपण याला विचारला पाहिजे.
या महाराष्ट्राचा नालायक माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा चौदा मध्ये मुख्यमंत्री झाला आणि त्यांनी सर्व शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसली कर्जमुक्तीच्या नावावर नाव ठेवलं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणि एकीकडे आदेश दिले की सर्व शेतकऱ्याचं हे कर्ज पुनर्गठन करा, बँकांना सांगितलं आणि जास्त जास्त शेतकऱ्यांचं कर्ज हे पुनर्गठन झालं आणि शेतकरी हा कर्जमुक्तीपासून राहिला, त्यांचे कर्जमुक्त झाले नाही आणि जवळपास दहा ते पंधरा दाखले त्या कर्जमुक्तीसाठी ह्या फडणवीस सरकारने मागलं होतं. अशा या नालायक फडणवीस सरकारचा आम्ही निषेध करतो. आज माझी शेतकऱ्यांना आणि माझा आवाज जातात ते जे ऐकून राहिले त्यांना सगळ्यांना विनंती आहे, अशा ह्या भाजपच्या नालायक सरकारला सत्तेतून आपल्याला हद्दपार करायचा आहे आणि हद्दपार करायसाठी आता येणाऱ्या समोरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मग नगर.